मी ऋषिकेश बाळासाहेब देशमुख. मी आटपाडी नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 6 मधून माझा अर्ज आज भरलेला आहे.
आता निवडणुकीमध्ये कोणता अजेंडा घेऊन तुम्ही मतदारासमोर जाणार आहे?
मी निवडणुकीमध्ये या प्रभागामध्ये गेले 15 दिवस झाले लोकांच्या समस्या जाणून घेतोय. तसं पाहिलं तर माझा प्रभाग हा थोडंसं शहरी भागाच्या पूर्वेला येतोय. साधारणतः भौगोलिक परिस्थिती पाहिली तर माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ 20% क्षेत्र हे नगरपंचायतचं त्या प्रभागात येते. प्रभाग हा जवळजवळ 6 किलोमीटरचा आहे. शहरातल्या समस्या आणि थोडासा ग्रामीण भागातला हा प्रभाग आल्यामुळे माझ्यात तिथल्या समस्या वेगळ्या आहेत. मग ज्या काही समस्या त्या लोकांच्या असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही कुठल्या पक्षाकडून अर्ज भरला?
मी भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे.
आता तुमच्या प्रभागातल्या नेमक्या अडचणी कुठल्या आहेत?
त्या प्रभागामध्ये पाणी, लाईट, रस्ता या समस्या आहेत.
ह्या समस्या सोडवण्यासाठी 100 दिवसाचा अजेंडा तुमच्याकडे असेल, 100 दिवसात करू शकाल आपण?
हो, करेन मी. मला जर लोकांनी संधी दिली तर मी 100 दिवसात करेन, कारण ज्या ज्या ठिकाणी मला काम करण्याची नेते मंडळींनी संधी दिली आहे त्या त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी गेले 15-20 वर्ष झालं राजकारण, समाजकारणामध्ये काम करतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीचा मी संचालक म्हणून जवळजवळ 12-13 वर्ष काम पाहिलेलं आहे. जे तुम्ही आज बाजार समितीची परिस्थिती बघताय त्याचा मी भागीदार आहे आणि चांगल्या पद्धतीनं मी काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आज जे सगळं बाजार समितीचं वैभव तुम्ही पाहताय त्या वैभवात माझा सिंहाचा वाटा आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी 6 वर्ष चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे जरी मला या प्रभागातल्या लोकांनी काम करण्याची संधी दिली तर मी या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकेन.